नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, भगिनींसाठी घेऊन आलेलं आहे महिला गृहउद्योग ओम साई. ओम साई हे महिला गृहउद्योग आहे, जे छत्रपती संभाजीनगरमध्ये राजे संभाजीनगर संभाजी हॉलच्या बाजूला, जे मनीषाताई चव्हाण यांचे आपण बघू शकतात. 1 RKमधून हा बिझनेस सुरू केलेला आहे. तर भेटूयात ताईला. नमस्कार ताई.
नमस्कार, मी मनीषा संतोष चव्हाण. माझं ओम साई महिला गृह उद्योग या नावाने संभाजीनगरमध्ये आपलं बिझनेस चालू आहे. माझा 2006पासून मी बिझनेस चालू केला होता. 2006मध्ये मी छोटी एक 6,000ची गिरणी घेऊन त्याच्यावर सुरुवात केली डाळी भरडण्यासाठी. त्याचा रिस्पॉन्स छान मिळत गेला. त्याच्यानंतर माझाही बिझनेस वाढत गेला. एक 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 टप्प्याने मी मशिनरी घेत गेली. समजा एक शेवाई मशीन झाली. शेवाई मशीनचा अनुभव एक वर्ष घेतला, त्यालाही रिस्पॉन्स आला. नंतर मी पापड उद्योग चालू केला. असं करत करत माझ्याकडे जवळजवळ आज 8 ते 9 मशिनरी, तर जवळजवळ माझं त्या मशिनरीज 8 ते 9 लाखाच्या आसपास मशिनरीज आहे. त्याच्यामध्ये पापड माझा उद्योग आहे. पापड उद्योगामध्ये जास्तीत जास्त माझे 21 प्रकारचे पापड जास्त चालतात. मी शेवगा पापड, पालक पापड, उडीद पापड, मूग पापड असे अनेक प्रकारचे पापड बनवते. आणि आज माझं वार्षिक उत्पादन जर म्हणलं तर 8 ते 9 लाखाच्या पुढं मी वार्षिक उत्पादन माझं आहे सध्याला तरी. आणि माझा आज हा मी पहिले N11 हडकोमध्ये राहायची. म्हणजे N11 हडकोमध्ये अगदी छोट्याशा घरामध्ये की 300मध्येच माझा सगळा हा व्यवसाय चालू होता. मी तो व्यवसाय जवळजवळ 13 ते 14 वर्ष मी त्या छोट्याशा जागेत केला. तिथेही खूप छान रिस्पॉन्स मिळाला. नंतर वाटलं की आपण थोडंसं वाढवूया. मी जुन्या मशिनरी सिंगलच्या होत्या. सिंगलचं करता करता मला जागा घेतली. मी जागा घेतल्यानंतर नवनवीन मशीन तयार सुरुवात केली. मशीन घेतल्या म्हणजे थोडा बिझनेस वाढला, थोडंसं आर्थिक हे पण झालं. नंतर स्वतःचा प्लॉट घेऊन जरा नवीन जागेमध्ये सुरुवात करावी. मी राहण्याची सोय आणि बिझनेसची सोय एकाच ठिकाणी केली. मी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती हॉल, राजे संभाजीनगरमध्ये राहते मी, याच्यामध्ये हर्सुल पिसादेवी रोडला. तसं सध्या माझा बिझनेस तिथे चालू आहे नवीन जागेमध्ये. मला इकडे येऊन 2 वर्ष झालेली आहे सध्या. माझं मार्केटलाही भरपूर पापड जातो आहे. नागली पापड असू द्या की उडदाचा, मुगाचा, अनेक पापड मी मार्केटला सप्लाय करते सध्या. आणि शेवाईचं जर म्हणलं तर मी शेवाईमध्ये मुगाचे, मूग म्हणजे आपण ज्याला म्हणतो सगळ्या डाळी मिक्स, त्याचीही शेवई बनवते. त्याला मॅगी असं आम्ही नाव दिलेलं आहे. जसं की आता पौष्टिक मैद्याची मॅगी जास्त प्रमाणामध्ये मुलं खातात, ती न खाता आपण डाळीची मॅगी म्हणजे त्याच्यामधून व्हिटॅमिनही देता येईल त्या प्रकारची आम्ही मॅगी बनवतो. त्याचाही रिस्पॉन्स छान आलेला आहे. मार्केटलाही चांगलं चालू आहे. सध्या माझं असं आहे की मार्केटला मागणी जास्त आहे आणि मी कमी पडते. तर हा एक म्हणजे एक आहे की आपण क्वालिटी दिली म्हणजे ग्राहक आपोआप आपल्यापर्यंत येतोय. ते ग्राहकांना आवडतं काय, मी याच्यावर जास्त भर देते की मला किती चांगलं करता येईल आणि ग्राहकांना काय आवडेल. मी शक्यतो नॅचरल पद्धतीने मी जास्त बनवते. मला कुठलं केमिकल्स किंवा त्याच्यामध्ये भेसळयुक्त हा प्रकार मी बनवत नाही. तर मला त्याच्यामुळे मला खूप ग्राहकांनी रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. आणि सध्याला मार्केटमध्ये आता सध्या नवीन आलेलं आहे की तुम्हाला नवीन काय बनवते, त्याच्यामध्ये डिस्को पापड म्हणजे आजकाल कसं मार्केट डब्याला वगैरे पापड द्यायचं असेल, छोटा पापड तयार करणं, याच्यावर आम्ही खूप जास्त प्रमाणात भर दिलेली. मी सध्या शेवगा पापड हा सध्या खूप मार्केटला चालतो, कारण शेवग्यामध्ये अनेक व्हिटॅमिन असल्यामुळे शेवगा पापड हा बऱ्याच प्रमाणात चाललेला आहे सध्या. मी सर तुम्हाला जर पापड हवे असेल, आम्ही मार्केटलाही पापड पाठवतो किंवा तुम्हाला तसं जर कुरिअरनी वगैरे बाहेर जर पाठवायचं असेल तसंही आम्ही पापड पोस्ट करतो. जर तुम्हाला पापडाची मागणी करायचीच असेल, बल्कमध्ये म्हणा किंवा छोट्या प्रमाणात 1 किलो म्हणा, तोही पापड दिला जातो. तर आमचं आहे ओम साई महिला गृह उद्योग आणि माझा मोबाईल नंबर 9657632891 हा माझा नंबर आहे. माझं नाव मनीषा संतोष चव्हाण. आपल्या पापड प्रोडक्ट्समध्ये एकवीस पापडमध्ये हा सोया पापड आहे. तर आम्ही आता हा सोया पापड बनवलेला आहे. आपला हा पापड आहे, हा गहू तांदळाचा पापड आहे. याचा गहू आणि तांदूळ मिक्स केलेले आहे. हा जो पापड आहे हा नागलीचा आहे. हा नागली, याला नाचणी रागणी असं 2-3 प्रकार म्हणतात. तर हा नागलीचा पापड आहे. हा जो पापड आहे हा तांदळाचा पापड आहे. तर असे अनेक पापड याच्यामध्ये म्हणजे शेवगा, पालक, म्हणजे जसं कस्टमर सांगतील त्या पद्धतीनं केला जातो. उडीद मूग पापड आहे, तो एक पापड आहे. आणि याच्यामध्ये हा उडीद मुगाचा पापड आहे हा. मी हे जर पापड लागत असेल तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही मागू शकता. व्हॉट्सअपवरही जर कॉल करू शकता, मेसेज, त्याच्यावरही तुम्हाला पापड घरपोच मिळू शकतात.
तर शेतकरी बंधूंनो, बघू शकतात ओम साई महिला गृह उद्योगमध्ये 12 प्रकारचे पापड बनतात, डाळी बनतात, ज्याच्यामध्ये आपली तूर डाळ असो, मूग डाळ असो. या बघा, बघू शकतात ताईनं डाळ आता करणाऱ्या ताईंनी डाळीसाठी थोडंसं तेल आणि पाणी लावून ठेवलेलं होतं आणि उत्कृष्ट पद्धतीनं त्यांच्या छोट्या मशीनमधून त्यांनी डाळ बनवलेली. हे बघू शकता किती स्वच्छ आणि सुंदर डाळ बनलेली आहे. यांचे पहिल्यांदा हीच मशीन ताईंचं स्टार्टअप होतं. ह्याच मशीनपासून त्यांनी त्यांच्या गृहउद्योगाला सुरुवात केली होती. अगदी 8,000च्या मशीनपासून त्यांनी आज कमीत कमी ताईंकडे जवळपास एक 10,000च्या मशनरीपर्यंत गेलेले आहेत. आता बघू शकता ही डाळ किती सुंदर पद्धतीनं त्यांनी बनवलेली. अशाच त्यांनी त्यांच्याकडं वेगवेगळ्या डाळी बी बनतात, शेवया बनतात, मॅगी बनतात. आता आपण बघणार आहेत शेवया व मॅगीचे बनण्याची प्रक्रिया. बघू शकतात ताईने हे गव्हाची जे सोजी म्हणतो आपण, ज्या सोजीमध्ये ॲडिशनल ते सोयापीठ या अजून काही काही ॲड करू शकतात, जे की मुलांना चवीसाठी छान आवडण्यासाठी मॅगी हा प्रकार बी त्याच्यामध्ये बनवू शकतात. आता हा हा बघा, शेवयाची ही मशीन आहे आणि ह्या शेवयाच्या मशीनमधून ते हे मॅगी व शेवया बनवू शकतात, जे की आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त आवडीचा पदार्थ म्हणून केला जातो, जे फास्ट सर्वात केला जातो. जसे की बघू शकतात, ताईंच्या शेवया सुरू झालेल्या आहेत. ताई ह्याच याच्यामध्येच मोठी डाय लावून मॅगी टाईपमध्ये करू शकतात. त्याच्यामध्ये पालक मॅगी असन किंवा बीट मॅगी असन, 7 ते 8 प्रकारांच्या मॅगी यांच्याकडे आहेत, जे की मुलांना आरोग्यासाठी व खाण्यासाठी योग्य व चांगले घरगुती असे खाद्य, ते बी कोणतेही विषमुक्त असे तयार केलेले आहेत ताईने. आता बघू शकता, त्यांनी अशा प्रकारे ह्या वाळण्यासाठी ह्या टाकलेल्या आहेत. तर आम्ही बी घेतल्यात. तर ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच आपण AgriBookमध्ये. ताईंचे पुन्हा एकदा धन्यवाद.
एकदा नक्की व्हिजिट करा आणि तुमचा विश्वास असाच आम्हाला असू द्या.